ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊसाला उच्चांकी दर देऊन पाटील बंधूंनी जपले शेतकऱ्यांचे हित. राजू खिचडे, बोरगाव येथे अभिनंदन पाटील व उत्तम पाटील यांचा सत्कार. अरिहंत शुगर इंडस्ट्रीज जैनापूर या साखर कारखान्याच्या वतीनं कारखान्याचे एम डी अभिनंदन पाटील व युवा नेते उत्तम पाटील यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी गेल्या सात वर्षापासून प्रयत्न करत आहेत. कोणतीही बायो प्रोडक्ट नसताना सुद्धा यंदा चालू हंगामात तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति टनास ऊसास भाव देऊन त्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं हित जोपासलं आहे.
अरिहंत साखर कारखान्याकडून प्रतिष्ठानास तेहतीसशे पन्नास उच्चांकी दर दिल्याने आज बोरगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक राज्य रयत संघ यांच्या वतीनं अभिनंदन पाटील व उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कर्नाटक रयत संघाचे गौरव अध्यक्ष परमपूज्य दरीखान आजा म्हणाले, कैलासवासी रावसाहेब पाटील यांनीही गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे होते. आज त्यांच्यामुळेच अनेक शेतकऱ्यांचे उद्धार झाले आहेत. शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेताना पाटील बंधूंची उसास दिलेला भाव हे आम्हा शेतकऱ्यांचा विजय आहे. सत्काराबद्दल उत्तर देताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, आज साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य भाव, योग्य वजन व अल्प दरात साखर देत आहोत. शेतकरी विकास झाला तरच देश विकास होत असतो. यामुळे आपण शेतकऱ्यांच्या विकासासाठी प्रथम प्राधान्य दिलं आहे. यावर्षी उसास प्रतिटन तेहतीसशे पन्नास रुपये दर दिले आहे असे सांगितले. यावेळी उद्योजक अभिनंदन पाटील, संघटनेचे नेते पंकज तिप्पन्नावर, रमेश पाटील, तात्यासो केस्ते, तात्यासाहेब पाटील, शीतल बागे, बाबासो पाटील, सुभाष चौगले, तात्यासाहेब बसनवर, अभिनंदन फिरगन्नावर, रमेश मालगावे, बंटी पाटील, अभय पाटील, विकास समगे, राहुल गाडगे, प्रकाश तारदाळे, पोपट पाटील व इतर संघटनेचे कार्यकर्ते व इतर मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.